आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त विद्यार्थ्यांना पोलीस कार्यप्रणाली व शस्त्रांची माहिती. सटाणा. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन व पोलीस रेझिंग डे सप्ताहाच्या निमित्ताने सटाणा बागलाण इंग्लिश मीडियम स्कूल तसेच जिजामाता गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे विद्यार्थ्यांसाठी विशेष जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनचे दैनंदिन कामकाज, कायदा व सुव्यवस्था राखण्याची प्रक्रिया तसेच पोलीस दलामध्ये वापरण्यात येणाऱ्या विविध शस्त्रांची सविस्तर माहिती दिली. यावेळी उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनमध्ये दाखल होणाऱ्या तक्रारी, गुन्हे नोंदविण्याची प्रक्रिया, सायबर गुन्हे, महिला व बाल संरक्षण विषयक कायदे याबाबत मार्गदर्शन केले. तसेच पोलीस दलास वापरल्या जाणाऱ्या बंदुका, रायफल, पिस्तूल, दंगल नियंत्रणासाठी वापरण्यात येणारे साहित्य यांची माहिती देत त्यांच्या वापराचा उद्देश व सुरक्षिततेबाबत विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रश्न विचारले. पोलीस भरती प्रक्रिया, पोलीस बनण्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, शारीरिक चाचण्या, प्रशिक्षण याविषयी अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले. कायद्याचे पालन करणे, समाजात शांतता राखण्यासाठी पोलीस दलाची भूमिका किती महत्त्वाची आहे, हे उदाहरणासह स्पष्ट करण्यात आले. या कार्यक्रमाला सुमारे 200 ते 250 विद्यार्थी तसेच शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये कायद्याबद्दल जागरूकता निर्माण होत असून पोलीस व नागरिकांमधील नातेसंबंध अधिक दृढ होतील, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केलाय. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक श्लोक भामरे.